हार, पुष्पगुच्छ नको, विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी वही पेन द्या, महापौर रवी लांडगे यांचं हितचिंतक आणि नागरिकांना भावनिक आवाहन. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर रवी लांडगे यांनी महापौर पदाच्या शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना एक अर्थपूर्ण आणि सामाजिक जाणीव जागवणारे आवाहन केलं आहे. शुभेच्छा देताना कुणी हार, पुष्पगुच्छ किंवा महागड्या भेटवस्तू आणू नये. त्याऐवजी द्यायच्याच असतील तर महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी उपयोगी ठरेल असे शैक्षणिक साहित्य, वही, पेन, पुस्तके किंवा लेखन साहित्य आणावे, असेही त्यांनी स्पष्ट केलं आहे. महापौर रवी लांडगे हे नुकतेच 2 दिवसीय वरिष्ठ नेत्यांच्या भेटी आणि दौऱ्यावर होते. या कालावधीत प्रत्यक्ष नागरिकांच्या भेटी घेता न आल्याबद्दल त्यांनी नागरिकांची दिलगिरी व्यक्त केली आणि याच पार्श्वभूमीवर त्यांनी हा उपक्रम जाहीर केला आहे. हार, पुष्पगुच्छ हे क्षणिक सन्मानाचे प्रतीक असतात, मात्र विद्यार्थ्यांसाठी दिलेले शैक्षणिक साहित्य त्यांच्या शिक्षणासाठी, भविष्यासाठी दीर्घकालीन उपयोगाचे ठरते, असे महापौर लांडगे यांनी म्हटले आहे. या उपक्रमातून थेट महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत मिळणार असून त्यांच्या शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या मूलभूत साधनांची पूर्तता होणार आहे. औपचारिक शुभेच्छांऐवजी विद्यार्थ्यांच्या शिक्षणात गुंतवणूक करण्याचा सकारात्मक आणि सामाजिकदृष्ट्या उपयुक्त संदेश या माध्यमातून दिला जात असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
सर्व पिंपरी चिंचवडकर मायबाप जनतेला मनापासून नमस्कार. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद मी महापौरपदी निवड झाल्यानंतर स्वीकारत आहे. आपल्या सर्वांच्या भावनांचा मी मनापासून आदर करतो. गेले 2 दिवस मी वरिष्ठ नेत्यांना धन्यवाद देण्यासाठी दौऱ्यावर होतो, त्यामुळं आपल्या शुभेच्छा मला स्वीकारता नाही आल्या, त्यामुळं मी सर्वांच्या मनापासून माफी मागतो. आणि इथून पुढे कृपया करून आपण मला शुभेच्छा देण्यासाठी येणार असाल तर बुके न आणता एखादं पुस्तक किंवा गोरगरीब विद्यार्थ्यांच्या कामाला येईल अशा वह्या आणि शालेय साहित्य आणलं तर आपली खूप गरीब विद्यार्थ्यांना खूप मदत होईल आपली, आणि त्यासाठी मी आपला मनापासून आभारी असेल. धन्यवाद.